आमच्या प्रिय बंधू बहिणींना येशूच्या नावाने आमचा नमस्कार. सर्वेश्वरा संगे सकाळ हा कार्यक्रमासाठी तुम्हाला सर्वांना आम्ही स्वागत करत आहोत. आणि आज पुन्हा काल पाहिलेलं वचन पाहूया. अनुवाद 33 अध्याय 29 वचन. काल आपण पाहिलं, देवाकडून ज्यांना उद्धार भेटले, त्यांना तारण भेटले, ते धन्य आहे. आणि त्यांना देव कसा आहे? तो तुझ्या सहाय्याची ढाल आहे, सहाय्य करणारा ढाल. एक युद्ध वीरासाठी जुने काळामध्ये तेव्हा पिस्तौल, डिशूम, गन नव्हता, पण तलवार असायच्या, भाला असायच्या आणि यातून रक्षण करायला एक ढाल. समजा शत्रूनी तुमच्यावर तीर चालवले, तुमच्यावर भाला फेकला किंवा तलवाराने वार केला, तेव्हा तुमच्या ढाल घेऊन असा सामना केला तर कुठलाही हत्यार तुम्हाला हमला करू शकत नाही. तसं परमेश्वर म्हणतो, मी तुझा ढाल आहे. हो, उत्पत्ती त्याच्या 15 अध्याय 1 वचनामध्ये परमेश्वर अब्राहमाला म्हणून म्हणतो, हे अब्राहमा, भिवू नको, मी तुझ्यासाठी ढाल आहे आणि मोठा बक्षीस मीच आहे. अब्राहमाला शत्रू विजय दिल्यानंतर त्याच्या मनात भीती वाटला असेल, आता पुढे कोणी शत्रू आला तर काय करू? पण परमेश्वर म्हणतो, मी तुझ्या ढाल आहे, तुझ्या रक्षा करणारा मी आहे. तसंच अब्राहमच्या जीवनभर कुठलाही शत्रू त्याच्या विरुद्ध उठू शकला नाही. सर्व शत्रूच्या समोर अब्राहमाला देवापणे वाचवलं. कुठल्याही देशात गेला, मिस्र देशात गेला आणि फिलिस्तीन देशात, कुठल्याही देशात जाऊ दे, माझ्या प्रिय बंधू बहिणीनो, हो, देव तुमच्या ढाल आहे, तारणाच्या ढाल आहे, ते तारणाच्या ढाल आहे आणि रक्षा करण्याच्या ढाल आहे. आणि स्तोत्रसंहिता 84:11 मध्ये देवबाबा तुमच्या ढाल आहे, तुम्हाला महिमा करण्यासाठी, तुमचे संरक्षण करण्यासाठी. हो, देवाचे प्रकाश तुम्हाला वाचवेल, देवाच्या ढाल तुम्हाला वाचवेल, देवाच्या तारणाच्या ढालमध्ये या, म्हणजे येशू तुमच्या पापाचे तारण करेल आणि तारणाचे निश्चय तुम्हाला असेल तर कुठलाही शैतान, कुठला पाप तुम्हाला पराभव करू शकत नाही, जिंकू शकत नाही. चला प्रार्थना करूया. पवित्र देव बाबा, धन्यवाद प्रभू राजा. हो, तो आमच्यासाठी आमचं संरक्षण करणारा एक ढाल आहे, विश्वासाचा ढाल आहे, तारणाचा ढाल आहे. आज या वचनाकडे जे कोणी म्हणतात, प्रभू येशू मला पण पापापासून उद्धार कर, तारण कर आणि मला तू ढाल म्हणून माझी सुरक्षा कर, माझे रक्षण कर, प्रत्येकाचे रक्षण कर प्रभू. या जगात येणाऱ्या सर्व संकटात त्यांना सोडव प्रभू आणि जीवनामध्ये जे काय गरजा आहे सर्व पूर्ण कर, आशीर्वाद कर. येशूच्या नावाने मागितो म्हणून ऐक प्रभू राजा. आमेन, आमेन. God bless you. उद्या सकाळी आपण पुन्हा पाहूया. आमेन.